चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांची जीभ घसरल्याने नवा वाद निर्माण झाला आहे. या सभेत मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीका करताना असभ्य भाषेचा वापर केला. मुनगंटीवार यांनी भाषणात काँग्रेसविरोधात वापरलेल्या भाषेबाबत आता जिल्ह्यात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
खोटं किती बोलावं? त्या बोर्डावर लिहिलंय म्हणजे हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा लढाई. खरंच यांना पाहावं, पूर्ण झाडाची फुलं तोडून यांच्या अंगावर व्हावी. आणीबाणी मोदींनी लावली. अरे एकोणीस महिने देवेंद्रजीचे पिताश्री माझे वडील निरपराध शोभाताई फडणवीस एकोणीस एकोणीस महिने जेलमध्ये गेल्या. दोष काय होता? तर तेरा वैभव अमर रहे मां, हम दिन चार रहे ना रहे, भारत माता की जय, वंदे मातरम, यासाठी जेलमध्ये टाकणारे आता लोकशाही सांगताय. अरे ज्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंग्यात पत्नीच्या नजरेसमोर पतीला जळत्या ट्रक मध्ये टाकलं, चार वर्षाच्या माझ्या शीख मुलाच्या समोर त्याच्या वडिलांना ट्रक मध्ये टाकलं, ते आता हुकुमशाही लोकशाहीचं युद्ध लढताय. अरे एका सख्या भावाला सख्या बहिणीसोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले, अफजल गुरुला फाशी देऊ नका म्हणणारे काँग्रेसवाले, तुष्टीकरणाचं राजकारण करणारे काँग्रेसवाले.
विकासाची दृष्टीच नसलेले काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते जनतेची दिशाभूल करून मतं मागतात ही नवीन बाब नाही. मात्र आता तर सारी हद्दच पार करत सुधीर भाऊंच्या भाषणाचा अर्धवट व्हिडिओ व्हायरल करून काँग्रेसने त्यांची संकुचित आणि कपटी मानसिकता दाखविली आहे, असा घणाघाती आरोप करून या कृतीचा निषेध भारतीय जनता पक्षाचे नेते देवराव भोंगळे यांनी केला आहे.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचे भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे उमेदवार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आठ एप्रिलच्या विराट जाहीर सभेमध्ये बोलताना काँग्रेसने जे त्यांच्या पोस्टरवर लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची लढाई असा जो उल्लेख केला, त्यावर भाष्य करताना सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी काँग्रेसच्या राजवटीमध्ये मग आणीबाणीचा काळ असेल, एकोणीसशे चौऱ्याऐंशी शीख दंगली असेल, इतर दंगलीमध्ये जनतेवर कशा प्रकारचा अमानवी अत्याचार झाला ते जनतेसमोर मांडलं. खरं तर काँग्रेसला लोकशाहीबद्दल बोलण्याचा मुळात अधिकारच नाही.
परंतु काल काँग्रेसने त्या संदर्भातला पूर्ण व्हिडिओ हा न टाकता फक्त स्वतःच्या सोयीचा तेवीस सेकंदाचा व्हिडिओ हा समाज माध्यमावर प्रकाशित केला. खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की या जिल्ह्याच्या विकासामध्ये नेहमी सुधीर भाऊंनी पुढाकार घेतला. या जिल्ह्याचे विकास पुरुष म्हणून त्या जिल्ह्यातील जनतेने त्यांना मान्यता दिली आणि काँग्रेस मात्र हे विकासापासून कोसो दूर आहे आणि म्हणून काँग्रेसला स्वतःच्या पराभवाची भीती सतावत आहे आणि या भीतीपोटी ती अशा प्रकारचे चुकीचे व्हिडिओ, ज्या व्हिडिओला पूर्ण न टाकता स्वतःच्या सोयीचा व्हिडिओ टाकून जनतेला भ्रमित करण्याचा केविलवाना प्रयत्न काँग्रेस करत आहे. परंतु मी काँग्रेसला सांगू इच्छितो, अशा प्रकारच्या खोट्या प्रयत्नांना या जिल्ह्यातील मतदार बळी पडणार नाही. या जिल्ह्यातील मतदार सुज्ञ आहेत. त्या जिल्ह्यातील जनतेच्या जनतेने नेहमी विकासाच्या बाजूने कौल दिला आणि अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण काँग्रेसने करू नये